Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाणे येथे खबर प्राप्त झाली की पाषाण एन डी ए रोड तुषार बालवडकर यांची जागा I P S कॉलनीसमोर बावधन या ठिकाणी आहे आणि या बावधन या ठिकाणी असणाऱ्या ग्रीन ड्रीम नर्सरीचे ताडपत्रीच्या शेडमध्ये एका इसमाचा गळा चिरून रक्ताच्या थारोळ्यात तो पडला आहे, अशी माहिती हिंजवडी पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाली. प्राप्त माहितीच्या अनुषंगाने हिंजवडी पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ अधिकारी आणि तपास पथक यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट दिली. सदर ठिकाणी अंदाजे पंचवीस ते सव्वीस वर्ष वयाच्या इसमाच्या गळ्यावर कोणीतरी अज्ञाताने धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला आहे. मयत इसमाबाबत आजूबाजूला चौकशी करता त्याचे नाव प्रवीण कुमार भोला महतो, वयवर्ष सव्वीस, राहणार मच्छाही, जिल्हा मुजफ्फरनगर, बिहार राज्य असं असल्याचं समजत आहे. सदर घटनेची माहिती वरिष्ठांना कळवल्यानंतर वरिष्ठांनी तात्काळ भेट दिली आणि तेथे उपस्थित असणारे हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक गुन्हे तसेच तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना अज्ञात आरोपीचा शोध घेऊन अटक करणे आणि गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने मार्गदर्शन करून त्यांनी सूचना दिल्या. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी यांनी तपास पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि महाले यांच्यासह घटनास्थळाचे आजूबाजूचे सीसीटीव्ही बघणे, रेल्वे स्टेशन येथे आरोपीचा शोध घेणे, टोल नाका, हायवे आणि तांत्रिक विश्लेषण करणे अशा चार टीम तपासकामी रवाना केल्या. घटनास्थळावर वरीलप्रमाणे तपास करत असताना मयत इसम आणि राजीव कुमार नथुनी प्रसाद सिंह, वयवर्ष तेहतीस, राहणार मच्छाही, जिल्हा मुजफ्फरनगर, बिहार राज्य याची पत्नी यांचे अनैतिक संबंध असल्याबाबतची माहिती समोर आल्याने तात्काळ तांत्रिक विश्लेषणात राजीव कुमार हा पुणे बावधान येथे येऊन गेल्याबाबत आणि तांत्रिक विश्लेषणाअंती येथे ट्रेस करून तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा ठाणे येथे पाठवून आरोपी नमे एक राजीव कुमार नथुनी प्रसाद सिंह, वयवर्ष तेहतीस, राहणार मच्छाही, जिल्हा मुजफ्फरनगर, बिहार आणि दोन धीरज कुमार रमोज सिंग, वयवर्ष वीस, राहणार सदर यांना ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांच्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन प्रवीण कुमार याचा धारदार चाकूने गळा चिरून खून केल्याची कबुली दिली. बिहार येथे जाऊन त्याचे पत्नीचे देखील तो खून करणार असल्याचं सांगितलं. सदर बाब हिंजवडी पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड येथे गुन्हे रजिस्टर नंबर एक हजार त्र्याहत्तर दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, भादवी कलम तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
छडा आपण अतिशय शिसा पण लावलाय, परंतु नेमकी हत्या होण्यामागचं कारण काय आणि हा तपास कशा पद्धतीने आपण सगळा यशाला लावला?
अ, काल वे- गणप गणेश उत्सवाचं विसर्जन संपल्यानंतर साधारण अ, रात्री दोनच्या दरम्यान अ, बावधन अ, या ठिकाणी एका नर्सरीमध्ये अ, नर्सरी चालकाचा अ, जागीच झोपलेल्या परिस्थितीत एखाद्या धारदार हत्याराने त्याच्या गळ्यावर अगदी अम, गळा चिरून खून केल्याची घटना ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट झाली, त्यावेळेस आम्ही जाऊन घटनास्थळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या इतर पुरावा आणि नातेवाईक आणि नर्सरी चालक अ, बिहारकडचे बरेच नातेवाईक, मैताचे नातेवाईक यांच्याकडे व्हेरिफिकेशन केल्यानंतर अ, साधारण एक दोन तासानंतर अ, सदर खुनातील आरोपीबाबत आम्हाला संपूर्ण खात्री झाल्यानंतर प्रवीण कुमार महतो जो मयत आहे, ज्याचा खून झालेला आहे, त्याचं बिहारमध्ये राजीव कुमार महतो यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर या खुनामागे त्याचा संशय असू शकतो या दृष्टीने आम्ही तपासाची चक्रे फिरवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी आणि ए पी आय महाले यांची टीम त्या ठिकाणी अ, काम करून अ, आरोपीचा ठावठिकाणाची माहिती मिळाल्यानंतर अ, आरोपी परत खून करून बिहारला जाण्याच्या तयारीत असतानाच हिंजवडी पोलीस आणि कल्याणच्या स्टेशनवर मानपाडा पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी सदर आरोपींना पलायन करण्यापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि हा खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून यामध्ये आरोपी राजीव कुमार महतो आणि धीरज कुमार सिंग या दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. सदर खुनाचा सविस्तर तपास आणि चौकशी रिमांड घेऊन हिंजवडी पोलीस करत आहेत.
राजीव कुमार नेमका कोण आहे आणि त्याचे पत्नीसोबतच तो राहत होता की नेमकी परिस्थिती आताची?
राजीव कुमार हा बिहारमध्ये एका ग्रामीण भागात प्राथमिक शाळेचा टीचर आहे आणि साधारण चार वर्षापासून त्याची पत्नी त्याच्याबरोबर राहत नाही. त्या संदर्भात त्या दोघांचं कोर्टामध्ये डिवोर्सचं मॅटर चालू आहे आणि अशा परिस्थितीत ती तिच्या आईवडिलांकडे राहत असताना सदर महिलेने यातील मयत प्रवीण कुमार याच्याशी संबंध असल्याचे, प्रेमसंबंध असल्याचे काही फोटोज वगैरे व्हायरल झालेले होते आणि त्या रागातूनच आरोपी हा बिहार येथून येऊन यापूर्वी यातला दोन नंबरचा आरोपी ज्या नर्सरीवर काम करत होता त्याला सोबत आणून दोघांनी सदरचा खून केलेला आहे.
इथून तो जाऊन अ, पत्नीची पण हत्या करणार होता?
याबाबत सदर बाबतीत चौकशी चालू आहे, परंतु यातील आरोपी फार वैतागलेला होता आणि थोडंसं रिमांडमध्ये समजेल, परंतु एक त्याची इलिसिट संबंधाबद्दलची चीड ही त्या दृष्टीनेच दाखवत आहे की पत्नीचासुद्धा तो खून करू शकतो, अशा प्रकारची मानसिकता त्याची तयार झालेली आमच्या चौकशीत सध्या तरी लक्षात येत आहे. रिमांड घेतल्यानंतर सदर चौकशीत आणखीन काही गोष्टी उघडकीस येतील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.